श्रीराम. मंगळ आणि शनी समोरासमोर असणार आहेत आणि ह्या दोघांचं एक प्रकारचं वैचारिक युद्ध जे आहे ते तुम्हाला सोसायटीमध्ये निरीक्षणास येईल. कोणतं वैचारिक युद्ध असेल? मंगळाचा स्वभाव आहे स्वार्थी, क्रूर आणि शक्ती प्रदर्शन करणारी वृत्ती. शनीचा स्वभाव आहे न्यायप्रविष्ट राहणे. न्याय स्थापन करण्यासाठी शनी त्याची सर्व शक्ती पणाला लावत असतो आणि तो आता कुंभ राशीमध्ये आहे. ह्या दोन मानसिकतेचे युद्ध जे आहे ते आपणास सोसायटीमध्ये दिसून येईल. जगामध्ये एखादी घटना घडते, ती घटना घडण्याच्या आधी एखाद्याच्या मनामध्ये तशी घटना घडवण्याची इच्छा तयार होणं गरजेचं असतं. काय घटना घडू शकतील? प्रचंड मोठी गैरसमज निर्माण करणारी एक लाट सोसायटीमध्ये येऊन जाईल. निष्कारण गैरसमज होतील. उच्च पदस्थ व्यक्तींच्या विरोधात तक्रारी सुद्धा येऊ शकतील. घराघरामध्ये सुद्धा साध्या आणि सरळ गोष्टीवरून खटके उडतील, गैरसमज होतील आणि त्यातून छोट्या छोटे वाद जे आहेत ते टोकाला जातील. चांगलं काम करणाऱ्यांच्या बदनामीचा प्रयत्न होईल. कट कारस्थाने होतील की ज्यातून तुम्हाला त्या पदावरून खाली आणण्याचा पुरेपूर प्रयत्न होईल. हे सगळे जरी प्रयत्न झाले मित्रांनो, तर ह्यातून साध्य काय होणार नाही. कारण की मंगळ सुद्धा स्वतःचं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करतो आणि शनी ग्रह सुद्धा स्वतःचं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करतो. तर ही वादळ येतील, पण ह्यातून साध्य काही होणार नाही. साध्य फक्त हेच होईल की लोकांच्या मनामध्ये गैरसमज तयार होऊन एक ताणतणाव जो आहे तो बाराही राशींच्या लोकांच्या मनामध्ये तयार होईल. मग त्यातून मग निष्कारण एखाद्या व्यक्तीला वाईटपणा घेण्यासाठी सामोरे जावे लागेल. ह्या गोष्टी तर घडणारच आहेत. जेव्हा या गोष्टी तुमच्यासमोर चर्चेला येतील त्याला कोणत्याही प्रकारचं खत पाणी घालू नये. कोणत्याही प्रकारची इन्व्हॉल्वमेंट अशा गोष्टींमध्ये तुम्ही दाखवू नये, कारण की ह्या गोष्टींचा वाद इतका टोकाला जाणार आहे, त्या तुमच्यासमोर नाईलाजास्तव चर्चेला आणल्या जाऊ शकतात किंवा त्याची चर्चाही होऊ शकते. आणि जर तुम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट दाखवली, अशा गोष्टींना तुम्ही खत पाणी घातलं, रिॲक्शन दिली, तर समजून घ्या ह्या शनी मंगळाच्या युद्धामध्ये तुम्ही सामील झालेला आहात आणि त्यातून तुम्हाला एक प्रकारचा मानसिक ताण येऊन तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा त्रास होऊ शकतो. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.